छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री नगरपंचायतीची निवडणूक येत्या 2 डिसेंबर रोजी होत असून नगराध्यक्ष पदासाठी 3 उमेदवार तर नगरसेवक पदासाठी एकूण 55 नगरसेवक, ज्यात अपक्ष देखील आपले नशीब आजमावत आहेत. या निवडणुकीत भाजपा व राष्ट्रवादी संयुक्तरित्या निवडणूक लढत असून दुसरीकडे उबाठा, काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस निवडणूक लढत आहेत. भाजपा व राष्ट्रवादीची धुरा मागील 4 वेळेस सरपंच व प्रथम नगराध्यक्ष राहिलेले सुहास शिरसाट व माजी उपसरपंच तथा देवगिरी कारखान्याचे संचालक असलेले नितीन देशमुख सांभाळत आहेत. तर काँग्रेस व उबाठा सेनेचे नेते माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे, अजगर पटेल, राजेंद्र पाथरीकर, राजेंद्र नागरे हे बाजू सांभाळत आहेत. फुलंब्री शहरात 18 पगड जातींचे लोक राहत असून या निवडणुकीत मात्र जातींचे समीकरण लावले जातानाचे दिसून येत आहे. या ठिकाणी भाजपा ही मजबूत असून या निवडणुकीमध्ये भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी संधी केली असून यात भाजपाकडे नगराध्यक्षपद असणार असून एकूण 13 नगरसेवक हे भाजपाचे तर 4 जागा या राष्ट्रवादीला देण्यात आल्या असून मोठ्या जोमाने या निवडणुकीत उतरलेली शिंदे सेनेच्या पदरात मात्र निराशा हाती आली असून नगराध्यक्षसह 12 जागेवर निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. मात्र ऐन वेळेवर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराने भाजपामध्ये प्रवेश केला तर अनेकांनी पीछेहाट करत अर्ज मागे घेतले. आता एकूण 4 जागेवर ते निवडणूक लढवत असून या निवडणुकीत त्यांना मोठा धक्का सहन करावा लागला. याउलट महाविकास आघाडीमध्ये सुरुवातीला महाविकास आघाडीमध्ये झालेल्या वाटाघाटीत शिवसेना उबाठा गटाला 8 जागा तर काँग्रेसला 8 जागा व शरदचंद्र पवार गटातील राष्ट्रवादीला फक्त एका जागेवर समाधान मानावे लागले होते. मात्र यानंतर उमेदवारी अर्ज परत घेण्याच्या वेळी काही राजकीय घडामोडी घडल्या आणि त्यात महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला फक्त 4 जागेवर समाधान मानत महाविकास आघाडीसोबत जावे लागले. आता उबाठा गटाकडे नगराध्यक्ष पदासहित 12 नगरसेवक तर काँग्रेसचे 4 नगरसेवक, शरदचंद्र पवार गटात 1 नगरसेवक लढत असून या घडामोडी कशा झाल्या हे कळायला तयार नसून या मतदारसंघाचे नेतृत्व आमदार डॉक्टर कल्याण काळे यांनी 2 वेळा आमदार म्हणून केले. आता विद्यमान खासदार असून फुलंब्री शहरात मोठा मुस्लिम वर्ग हा काँग्रेसच्या बाजूने असताना काँग्रेसला 4 जागेवर समाधान मानावे लागले आहे. मात्र शहरवासी आणि काँग्रेसमध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. मात्र आता शहरांमध्ये प्रचाराने जोर धरला असून प्रत्येक उमेदवार त्याच्या समर्थनासह प्रचारात रंग असल्याचे दिसून येत आहे. तर सर्वच प्रमुख पक्षाकडून आपापल्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी प्रचार करताना दिसून येत आहे. भाजपाकडून आमदार अनुराधा चव्हाण, ॲडव्होकेट त्र्यंबकराव शिरसाट, पर्वताताई शिरसाट, नितीन देशमुख, राघू ढंगारे, देवेदास ढंगारे, दामोदर पात्रे, मनोज मुळे, शेखर पालकर, आनंदा ढोके, मुजीब पटेल, वाहेद पठाण हे सक्रिय आहेत. तर उबाठा व काँग्रेस गटाकडून खासदार कल्याण काळे, विलास अवताडे, सुदाम मते, अजगर पटेल, अशफाक पटेल यांच्यासह प्रचार करताना दिसत आहे. आता येणारी वेळच ठरवेल की या रणधुमाळीत बाजी कोण मारणार.